नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. नमो गणपती ओंकारा आदितत्वा प्रणव गंभीरा देवी शारदे मंगलवर्धे बुद्धी ऐश्वर्य अविनाशी होदे श्रीमन महागणाधिपतये नमः. नमस्कार, आपल्यासोबत आहेत स्वामीजी. स्वामी कृपांकित संस्था गोरेगाव पश्चिम यांच्या माध्यमातून अत्यग्निष्टोम सोमयज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आम्ही स्वामीजींची संवाद. स्वामीजी नमस्कार, नमो नमः. आपल्या संस्थेच्या माध्यमातून सोमयज्ञाचं अनुष्ठान होतंय, कुठे आणि त्यामागचा नेमका हेतू काय आहे आणि सर्वसामान्य लोकांना यात कसं सहभागी होता येईल?
गोरेगाव येथे संकल्प सिद्धी गणेश मंदिर आहे, तिथे या सोमयागाचं आयोजन होत आहे आणि या आयोजनाची तारीख आहे 8 एप्रिल ते 13 एप्रिल. सोमयज्ञ हा वैदिक परंपरेप्रमाणे चालणारा हा यज्ञ आहे आणि या यज्ञामध्ये जसं मूळ मी मगाशी सांगितलं तसं मूळ जो वैदिक परंपरेमध्ये जो सोमयाग चालायचा त्याच पद्धतीनं आजही आपण हे सोमयाग करतो. सोमयाग करण्याचा मूळ उद्देश संपूर्ण सृष्टीचं सुचारू रूपानं चालन व्हावं आणि जे वेदांमध्ये जे मूळ आपल्या परमेश्वरानं आपल्याला ज्ञान दिलं आहे वेदांमध्ये, त्या वेदांमध्ये जसं सांगितलं आहे त्या पद्धतीनं हे यज्ञ करावं.
या यज्ञस्थळी विविध पीठं मांडण्यात येणार आहेत का, त्या संदर्भात थोडं सांगा.
विविध पीठं जी मांडली जातात त्याला स्मार्त यज्ञ म्हणतात. श्रौत यज्ञामध्ये यज्ञमंडप आणि यज्ञवेदी असे दोन स्वरूप असतात. या यज्ञमंडपामध्ये एकूण 5 कुंड मांडली जातात. त्यातील 3 कुंड जी माझ्या घरी असतात, गार्हपत्य, दक्षिणाग्नी, आहवनीय, तीच 3 कुंड असतात आणि यज्ञासाठी स्पेशल एक अग्निद्र मंडप आणि एक उत्तरवेदी मंडप असे 2 कुंड घातली जातात आणि त्या उत्तरवेदीमध्ये या सोमवल्लीचं कुटून रस काढून त्याचं हवन केलं जातं.
यामध्ये अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद यापैकी जर सोमयज्ञ होत असेल तर मग त्याच्यातल्या महत्त्वाच्या ऋचा ज्या अग्निदेवतेला पूरक आहेत त्याच्याने ते हवनविधी पूर्ण होणार आहे का?
हो, सोमयज्ञ हा एकमेव असा यज्ञ आहे ज्यामध्ये चारही वेदांची ऋचा, चारही वेदांचा पठण होतं. अध्वर्यू जो आहे तो यजुर्वेद म्हणतो, होता जो आहे तो ऋग्वेद म्हणतो, उद्गाता जो आहे तो सामवेद म्हणतो आणि ब्रह्मगण जे आहेत ते अथर्ववेद आणि इतर वेद म्हणतात. त्यामुळे चारही वेदांचा समावेश होणारा हा श्रौतयज्ञ हा एकमेव सोमयज्ञ आहे.
या यज्ञाच्या माध्यमातून नवपिढीला नेमका कोणता संदेश जाईल आणि सद्यस्थितीमध्ये जागतिक स्तरावरती जे वातावरण आहे ते बिघडत चाललं आहे, अनेक ठिकाणी युद्ध सुरू आहेत आणि रक्तपात होतोय, मग त्याच्या शांतीसाठी आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी नेमके असे कोणते श्लोक किंवा मंत्र असणार आहे की ज्याच्या उच्चारानंतर त्याचा प्रचंड असा प्रभाव होऊन येथे काहीतरी परिणाम सिद्धतेला जाऊ शकतो?
विशिष्ट प्रकारचे मंत्र म्हणण्यापेक्षा वेद कोणतीही ऋचा वेदातील म्हटली तरीसुद्धा वातावरणामध्ये फार त्याचा फरक पडतो. जसं आता मी जर समजा तुमच्या पुढ्यात जर अथर्व शीर्ष पठण केलं तर ती वातावरण निर्मिती आपोआप निर्माण होते. त्यासाठी वेगळे मंत्र किंवा वेगळे सगळ्याच ऋचा या विश्वकल्याणासाठी आणि विश्वशांतीसाठी लिहिलेल्या गेलेल्या आहेत. फक्त आत्ताच्या पिढीला मी जर सांगायचं झालं तर एक गैरसमज असा आहे की सोमरस म्हणजे मद्यपान, हे असं नसून सोम नावाची वल्ली कुठून त्याचा रस काढून हवन केलं जातं, ज्याला आपण सोमरस म्हणतो. हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय असा आहे की आज जे भरकटलेलं वातावरण आहे, म्हणजे मी नुसतं बाहेरचं वातावरण म्हणत नाही आहे, मुलांचं वातावरण असो, शैक्षणिक वातावरण, मनातील विचारांचं वातावरण, हे सुद्धा आपलं ते व्हायब्रेशन्समुळे आपल्यात सुधारणा होऊ शकते. फक्त त्याचा दृष्टिकोन, श्रद्धा आणि निष्ठा ही आपल्याला पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्यातील इफेक्ट पूर्णपणे लाभू शकेल.
गुरुजी, यज्ञाची जी सुरुवात होते आणि त्याच्यामध्ये सलगतेने कोणकोणते विधी होतात त्या संदर्भात थोडं सांगा.
यज्ञविधी सुरुवात होतो त्यावेळी आपण पुण्यावचन करतो आणि त्यानंतर सोमप्रवाक नावाचा एक ऋत्विज असतो, ज्याला आपण बाकीच्या ऋत्विजांना शोधून आणण्यासाठी आपण सांगतो. मग तो बाकीचे ऋत्विज घेऊन येतो आणि त्यानंतर यज्ञ समारंभ सुरू होतो. यज्ञामध्ये प्रमुख विषय असा आहे की यजमानाला पहिल्या दिवशी संध्याकाळी दीक्षा दिली जाते आणि दीक्षा दिल्यानंतर यजमान हा गर्भातील जसा जीव असावा त्या पद्धतीनं असतो. त्यामुळे त्याला जेवण खाणं नाही, स्नान नाही, घातलेले जी दीक्षावस्त्र आहे तीच नेसून त्याने 5 दिवस राहायचं आहे, शौचला सुद्धा जायचं नाही आहे. त्यामुळे जवळपास 4 दिवसां आधीपासूनच आम्ही जेवण, फळं, दूध हे सगळं बंद करतो आणि फक्त पाणी आणि लिंबू सरबत यावरती आम्ही पूर्ण 10 दिवस यजमान दंपती 10 दिवस तसेच असतो.
मग यावेळेला ज्यावेळेला तुम्ही पूर्णाहुती यज्ञाची होते त्यावेळेला किंवा यज्ञाची सांगता होते त्यावेळेला नेमकं काय असतं?
यजमान हा अग्निस्वरूप झाल्या कारणानं मी मगाशी तुम्हाला सांगितले त्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. याची सांगता म्हणजे अवभृत स्नानानं होते. स्नान केल्यानंतर अग्नी अग्निस्वरूपात जातो, यजमान यजमान स्वरूपात येतो आणि त्या स्नानानेच या यज्ञाची समाप्ती होते.
अग्निपुराणामध्ये जे काही श्लोक आहेत, मंत्र आहेत किंवा ऋचा आहेत, मग त्याच्यातून काही या यज्ञस्थळी त्याचं पठण होतं किंवा त्या ऋचांनी अग्नीमध्ये आहुती दिली जाते, असं काही होतं का?
पुराण फार अलीकडचे आहेत आणि हे श्रौत्रयज्ञ हे मूळ ज्यावेळी संस्कृती सुरू झाली तेव्हापासूनचे आहेत. पण पुराणामध्ये असे श्लोक आढळतात, अग्निपुराण म्हणा, भागवत पुराण म्हणा, जिथे यज्ञाची प्रशंसा फार मोठ्या प्रमाणात केलेली आहे.
इवन महाभारतामध्ये सुद्धा यज्ञप्रशंसा नावाचा एक मोठा अध्यायच भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलेला आहे. तिथे त्यांनी असं उल्लेख केलेला आहे की पृथ्वी काय इच्छा करते, तर पृथ्वी यज्ञवेदी व्हावी माझी असा विचार करते. वनस्पती कसला विचार करतात, तर सगळी वनस्पती मला सोम व्हावं आणि यज्ञामध्ये आहुती पडावी असा विचार करतात. सगळी झाडं काय विचार करतात, माझा इधमा समिधा व्हावा आणि मी त्या यज्ञामध्ये आहुती पडावी असा विचार. अशा पद्धतीचं भगवान श्रीकृष्णाचं वक्तव्य महाभारतामध्ये आपल्याला आढळतं.
या अत्यग्निष्टोम सोमयज्ञाच्या माध्यमातून जगाचं कल्याण हो. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतगमय, याप्रमाणे जगाचं कल्याण हो आणि तुमच्या आमच्या सगळ्यांना या सर्व गोष्टीचा लाभ व्हावा अशी अपेक्षा या यज्ञाचे जे संयोजक, आयोजक आणि गुरुजी बाळगत आहे ती यशस्वी हो आणि त्याची फलश्रुती उत्तमतेने हो या शुभेच्छा देऊन थांबतो. WORLD HINDU PRESS करता दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.
सर, आमचं कोणी फुटेज घ्या.
झालं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपांकित संस्था गोरेगाव पश्चिम, अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश गिरमकर. आपण सर्वांना आवाहन करीत आहोत की 8 एप्रिल ते 13 एप्रिल हा महासोमयज्ञ आमच्या या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे. ह्याची व्याप्ती फार मोठी आहे. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे शासकीय, प्रशासकीय, निमशासकीय सर्व लोकांना आपण याच्यामध्ये निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर पीठाचे पीठाधीश शंकराचार्य हे सुद्धा इथे येणार आहेत. तर या सर्व एकंदरीत आयोजनामध्ये आपण सर्व स्तरावरच्या लोकांना इथे बोलवलेलं आहे. तर आपण सगळे या यज्ञामध्ये यावं आणि या यज्ञाचा लाभ निश्चित घ्यावा. आणि याचं एकंदरीत स्वरूप जे आहे ते प्राचीन वंशाचं असल्याकारणाने त्या काळामध्ये ऋषीमुनी कशा प्रकारचे यज्ञ करत होते आणि कशा प्रकारचं आपलं हे धर्मानुष्ठान होतं हे नक्की सगळ्यांनी येऊन अनुभवावं. त्याकरता आपण सर्वांनी संकल्पसिद्धी गणेश मंदिर, गोरेगाव पश्चिम, गणेश मैदान येथे व्याप्त रूपात असलेला सोमयज्ञ बघण्याकरता नक्की यावं. मी प्राध्यापक प्रकाश गिरमकर, आयोजक, त्याचबरोबर स्वामी कृपांकित संस्था आपल्या सर्वांचं हार्दिक निमंत्रण करीत आहे. नक्की यावं आणि याचा अनुभव घेऊया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.